नमस्कार. चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी काही महिलांच्या वाईट सवयीविषयी सांगितलेले आहेत की ज्यामुळे घरात संकटे येऊ शकतात. आपल्या कुटुंबात सुख शांती राहावी, समाजात मान सन्मान मिळावा यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीचे योगदान असणं गरजेचे आहे. घरातील एक व्यक्ती जरी चुकला असेल तरी त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. त्यामुळे घरातील मान सन्मान, धनसंपत्ती नष्ट होते. विशेषतः घरातील स्त्रीचा घरात वावर कसा असतो, त्याच्या कोणत्या सवयी असतात, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी अशाच काही महिलांच्या वाईट सवयीविषयी सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे घरात संकटे येऊ शकतात. त्याचबरोबर त्यांनी महिलांना काही सवयीपासून दूर राहण्याचा सल्ला देखील दिला आहे. या सवयी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. विनाकारण खर्च. विनाकारण पैसे खर्च केल्याने श्रीमंत माणूस गरिबी होऊ शकतो. घरातील कर्त्या स्त्रीचा जर पैसे खर्च करण्याची सवय असेल तर घरात कधीच पैसे टिकत नाही. घरात पैशाची बचत होत नाही. एखाद्याविषयी वाईट बोलण्याची सवय. ज्या स्त्रीमध्ये लोकांविषयी वाईट बोलण्याची सवय असते अशा घरात कधीच बरकत होत नाही. तसेच समाजात त्यांचा मान सन्मान देखील कमी होतो. घरात वादविवाद वाढतात, नातेसंबंधही तुटतात, तसेच घर सुख शांती राहत नाही. घमंड, अहंकार. एखाद्या गोष्टीविषयी अहंकार बाळगणे फार चुकीचे आहे. त्यामुळे अनेकांच्या आयुष्याचे नुकसान होते. अशातच जर घरातली स्त्री घमंडी असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. ही वाईट सवय तुमच्या वैयक्तिक नात्याला दुरावा निर्माण करू शकते. भांडखोर. भांडखोर व्यक्ती कधीही स्वतः खुश राहत नाही ना कधी दुसऱ्यांना खुश ठेवत. त्यामुळे जर घरातील महिलांचे भांडखोर असेल तर घरात नेहमी नकारात्मक वातावरण राहते. समाजात मान सन्मान कमी होतो, तसेच घरात बरकतही येत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.